मराठा सेवा संघाचा अभिवादनाचा आणि तो सभेचा जेव्हा तो कार्यक्रम होईल तेव्हा मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचा एक अर्धा एक मिनिटाचा सत्कार करून बाकीच्यांच्या जागेवर सत्कार करणे. मराठा सेवा संघाचं प्रास्ताविक झाल्यानंतर जे आपण मानाचे पुरस्कार देतो त्याचं वितरण करणे आणि मुख्यमंत्री आणि दोन उपमुख्यमंत्रींचं भाषण याच्या व्यतिरिक्त तिथं इतर कुठलाही कार्यक्रम होणार नाही. अनेकांची भावना असते की आम्हाला हे प्रकाशन करू द्या, हे पुस्तकाचं प्रकाशन करायचं, हे करायचं, पण ते वेळेअभावी सगळं होतं आणि ते गोंधळ खूप निर्माण होतो. म्हणून याच्याकरता आपण तो कार्यक्रम तिथं घेतोय. आणि मराठा सेवा संघाला शिवभक्तांची भावना असेल, महाराष्ट्रातल्या जे सर्वसामान्य बहुजन समाजाच्या लोकांची भावना आहे ती त्यांना मांडण्यासाठी तो स्पेसिफिक तीन ते पाच मिनिटाचा टाइमच आपण त्यांना तिथं दिलाय. आणि त्याचं नियोजन सगळेच आजी माजी सगळे पदाधिकारी, ज्येष्ठ आमचे सगळे मार्गदर्शक ज्यांनी इथं भूमिका मांडली त्यांच्यासह आता नवीन दमाचा गणेश आता मराठा सेवा संघाचा अध्यक्ष झालाय, त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ते करत आहोत. म्हणून याच्यासाठी मी तुम्हालाही सांगतो आणि प्रसारमाध्यमांच्या माध्यमातूनही सांगतोय की शिवभक्त मोठ्या प्रमाणात आहे, त्यांची भावना आहे, त्यांचा अधिकार आहे, त्यांचा सगळ्यांचा आपला हा राजाचा जयंतीचा उत्सव आहे. पण आपण पण आपसुकच प्रत्येकाने एक जबाबदारी, एक मर्यादा, त्याचे निर्बंध आपण जर स्वतःहून जर पाळले तर ही सूत्रता होण्यामध्ये आपल्याला निश्चित प्रकारे ते होईल. पाचशे पासेसचं डिस्ट्रीब्युशन प्रत्येक पक्षाच्या अध्यक्षाला बरोबर घेऊन त्याला ॲलोकेटेड पासेस जेवढे आहेत तेवढे त्यांच्यापर्यंत ते सुपूर्द करून प्रशासनाचे अधिकारी कोण राहील, मराठा सेवा संघाचे कोण राहील, पत्रकारांचे प्रतिनिधी कोण राहील याचं नियोजन करून पोलीस प्रशासनाने त्याच्यामध्ये लक्ष घालून दरवर्षीचा अनुभव पाहता ते करावं. यंदाच्या वर्षी आपण पाहतोय की बऱ्याच सूचना ज्या आल्या त्याच्यात आपण बऱ्याचशा सूचनांचं काम केलेलं आहे. स्ट्रीट लाईटचा मूळचा प्रश्न इथं रुपेशने जो मांडला त्याचा आता प्रश्न आपण शासनाच्या वतीने मिटवतोय. आत्ता सध्याच्या परिस्थितीला स्ट्रीट लाईटचं लाईट बिल भरण्याची जबाबदारी ही ग्रामपंचायत आहे, पण ग्रामपंचायत तेवढी सक्षम किंवा तेवढे भरू शकत नाही, म्हणून ते महाराष्ट्र शासनच आता इथून पुढच्या शिवनेरी किल्ला आणि परिसरातल्या स्ट्रीट लाईटचं लाईट बिल भरण्यामध्ये त्यांनी बजेटिंग करणं आणि त्याचं एम एस सी बी खात्याला ते पैसे देणं अशा प्रकारचा निर्णय आम्ही सर्वांनी केला आहे. पुण्यावरून येणाऱ्या पी एम पी एलच्या जादा बसेस अठरा तारीख एकोणीस तारीख या ठिकाणी राहाव्यात याच्याकरता पत्रव्यवहार केले, त्यांनीही ते देण्याचं मान्य केलेलं आहे.
अजूनही सगळ्यांचे इच्छा, आकांक्षा, जे काय अपेक्षा असेल ते पूर्ण करून आपण ते करतोय. शेवटी ही कोणाच्या वैयक्तिक मार्केटिंगची शिवजयंती नाही आहे, तर शिवजयंती ही आपल्या राजाची आहे. आणि निश्चित प्रकारे पुढे जात असताना पारंपरिक पद्धतीने जशी शिवजयंती व्हायची, ते कोविडच्या कालावधीमध्ये काही निर्बंध असायचे आणि त्याच्यामुळं लोक रिस्ट्रिक्शन करणे, तेव्हा गर्दी जमा न होणे, तेव्हा एक दोन वर्ष आपल्याला ते सामोरं जावं लागलं, ते आपल्याला वाटत नव्हतं, पण ते प्रशासनाने ते त्यावेळेस ते केलं होतं. यंदाच्या वेळेस पण ज्यांनी ज्यांनी इथं मत मांडलंय त्याचं तहसीलदार साहेबांनी प्रोसिडिंग केलंय. दरवर्षी विघ्नहर कारखान्याच्या माध्यमातून ढोल ताशा वाजवून जे स्वागत करतोय त्यांची निश्चित ती इच्छा आहे, त्यांच्या प्रकारे किती संख्या घेऊन तो पुन्हा एकदा कार्यक्रम चालू करेल असे चेअरमनची इच्छा आहे आणि त्यांच्या सर्व सहकाऱ्यांची, तर ती निश्चित प्रकारे आपण ती चालू करूयात.
अरिहंत सुपर मार्केट आयोजित भव्य महाराष्ट्र तांदूळ महोत्सव. आमचा पत्ता कोल्हेमळा रोड, नारायणगाव, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे. संपर्क क्रमांक नव्वद शहाण्णव अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याण्णव.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.